अ, आपण आपले आजकाल सण जे आहेत सगळे ते आपण आपले पारंपरिक कपडे घालूनच साजरे करतो. जसं की गुढीपाडवा, दसरा यावेळी आपण आपल्या पारंपरिक कपड्यांमध्ये अ, आपल्या ज्या रॅली वगैरे आहेत त्या काढतो. तसंच आपल्या मंदिरामध्ये येताना सुद्धा आपण आपले पारंपरिक कपडे घालूनच येणं गरजेचं आहे. त्याने आपली परंपरा जपली जाईल, आपल्या मुलांना त्याची शिकवण मिळेल.
माझं नाव निखिल भोसले. आम्ही पुण्यावरून आलो आहोत आणि आज करवीर निवासिनी महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही साप पत्नीसोबत आम्ही आलेलो आहोत. आणि आता महाराष्ट्रामध्ये आपण बघतच आहोत की सर्व देवस्थानांनी पारंपरिक कपड्यामध्ये मंदिराच्या आवारामध्ये येण्यास आवाहन केलं होतं. तसंच ह्या महालक्ष्मी मातेच्या मंदिरात आणि ज्योतिबाच्या मंदिरात त्यांनी सुद्धा पारंपरिक कपडे घालून मंदिराचं पावित्र्य जपण्यासाठी आवाहन केलं होतं. आत्ताच्या तरुण पिढीला एवढं सांगू इच्छितो की आपली भावी पिढी पाश्चिमात्य कपड्यांना आपण घालून मंदिराचं पावित्र्य आपण खराब करण्यापेक्षा आपण आपली स्वतःची महाराष्ट्राची संस्कृती आणि पारंपरिक कपडे घालून आपण मंदिरामध्ये येऊन मंदिराचं पावित्र्य राखून दर्शन घ्यावे असेच आवाहन करतो.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती अंतर्गत येणाऱ्या मंदिरांसाठी आपण वस्त्रसंहितेचं आवाहन केलेलं आहे. यामध्ये आपण फार बंधनं न घालता पूर्ण कपडे असावेत आणि शक्यतो प्रा हा पारंपरिक वेशभूषेत आपण असावा असं आवाहन केलेलं आहे. परंतु अपेक्षा अशी आहे की स्कर्ट, थ्री फोर्थ, बरमुडा या प्रकारचे अंगप्रदर्शन करणारे कपडे मंदिराच्या पावित्र्याच्या दृष्टीनं आपण आवारात असं घेऊन घालून येऊ नये ही अपेक्षा आहे. भाविकांनी आपण मंदिरात दर्शनासाठी येतोय, धार्मिकतेच्या दृष्टीनं आपण मंदिराचं महत्त्व जा जाणून आपण दर्शनासाठी ज्या पद्धतीनं आपल्या घरात हे करतो त्याच पद्धतीनं मंदिरात पण आपण दर्शनासाठी यावं अशी अपेक्षा आहे. आपण इतर ठिकाणी फिरायला जाताना ज्या पद्धतीनं पोशाख करतो तो मंदिरात असू नये यासाठी हे आपण आवाहन केलेलं आहे.
ही देवस्थान
नाही, आपण पहिलाच हे केलेलं आहे की हे आवाहन आहे आणि आपले भाविक ह्या आव्हानाला प्रतिसाद देतील अशी आपल्याला चांगली अपेक्षा आहे आणि धार्मिकतेच्या दृष्टीनं आणि मंदिराच्या पावित्र्याच्या दृष्टीनं ते आवश्यक आहे म्हणून आपण ते आवाहन केलेलं आहे.
तोकडे कपडे घालून जर असणार आहे देवस्थान समितीकडून व.
त्यामध्ये भाविकांना श तिथं गेटवर त्यांना सा सूचना दिल्यावर तिथं बाजूच्या दुकानांमध्ये त्यांनी सोहळ्याची व्यवस्था ठेवलेली आहे. भाविक तिथं तिथून हे कर सोहळे घेऊ शकतील किंवा आवश्यकता वाटली तर आपण ही व्यवस्था त्यांना सोहळे उपलब्ध करून देण्याची आपण ही व्यवस्था करू शकतो.
नाही नाही, अशी काही तरतूद आपल्या.
सचिन बाबुराव वाघमारे, माझा मुलगा शिवम सचिन वाघमारे दहावीला पस शंभरपैकी पस्तीस पस्तीस प्रत्येक विषयाला पस्तीस पस्तीस मार्क पडल्यामुळं मला बी खूप चांगला वाटला. पण मला वाटलं नव्हतं की मला पहिले तर त्यांनी शिक्ष आपल्या शाळेत अभ्यास बिभ्यास बी काय करत होता, पण पास होईल हे आम्हाला अपेक्षा नव्हती तेवढी. पण झाला पस्तीसपैकी प्रत्येक विषयाला पस्तीस विषयांनी पास झालेला प्रत्येक विषयाला
शाळेतच करून आलो म्हणा की सारखं अभ्यास तिथं करून आलो.
खूप खूप आम्ही आनंद आहे.
माझं नाव शिवम सचिन वाघमारे. मला माझ्या शाळेचे नाव श्री सिद्धेश्वर बाल मंदिर. मला वाटलं नव्हतं की आचार्य असं धक्का बसला सर्व विषयाला पस्तीस गुणमध्ये. याच्यात आनंदी आहे, खुश आहे.
हं.
याच्या पुढे मी चांगले मार्क घेऊ. यापुढे मी I T I करणार आहे. चांगले मार्क घेऊ याच्यापुढे.
अ, या तुझ्या यशाचं श्रेय नेमकं तू कोणाला देशील? तुझे गुरुजन असतील, तुझे आई वडील असतील, कोणाला श्रेय देशील?
आईवडिलांना.
मेरा नाम इमरान अब्दुल्ला शेख है। मैं सात सौ एक स्वामी विवेकानंद नगर में रहता हूँ। मेरी एज पंद्रह है। मैं श्री मल्लिकार्जुन हाई स्कूल में पढ़ता हूँ और मैं बहुत खुशनसीब समझता हूँ अपने आप को कि मुझे हर सब्जेक्ट में पैंतीस पैंतीस मार्क मिले हैं। तो सब मुझे बधाई भी दे रहे हैं कि मुझे सब सब्जेक्ट में पैंतीस पैंतीस मार्क मिले हैं। मैं आइंदा से ज़्यादा कोशिश करूँगा कि मुझे ज़्यादा मार्क मिले और मैं संगमेश्वर कॉलेज में एडमिशन लेना सोच रहा हूँ।
माझे नाव विशाल सुदाम सलगर, गाव भटुंबरे, शाळेचे नाव उद्धव कवटेकर. आज निकाल लागला आहे दहावीचा. पस्तीस टक्के मार्क पडले सगळ्या विषयाला. सकाळी लवकर उठून शेती करतो, शेती करून शाळेत जातो. शाळेत इथून घर घरकाम करतो थोडं. काटा काटावर नापास झालो, त्याचा मला अभिमान आहे. मी घरा सकाळी उठल्यापासून पोरांची कामं करून तिथून शाळेला शाळेला जाऊन संध्याकाळी येऊन घर घरचे काम करून अभ्यास करून पस्तीस टक्के मार्क पाडून आनंद आहे. इथून पुढून चांगले मार्क पाडून.
सम्राट अशोक हायस्कूल कल्याण ही गेल्या अठरा एकोणीस वर्षापासून शंभर टक्के यशाची परंपरा अबाधित राखण्यामध्ये यशस्वी झालेली आहे. गेल्या वीस वर्षापासून शाळेचा निकाल हा शंभर टक्के आणि याही वर्षी शंभर टक्के निकाल हा लागलेला आहे. सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. आमच्या या शाळेच्या निकालामध्ये मुख्याध्यापकांनी केलेलं वेळोवेळी मार्गदर्शन, शिक्षकांनी केलेली मेहनत आणि विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या प्रत्येक मार्गदर्शनाचा एक लाभ घेऊन ह्याही वर्षी विद्यार्थ्यांना घवघवीत यश मिळालेलं आहे. आम्ही सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी पेढे भरून त्यांचं गोड कौतुक केलेलं आहे, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. तर मी संस्था आणि शाळेच्या वतीने सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना उज्ज्वल भावी भविष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
शिक्षकांची खूप मदत आहे आणि तिची खूप मेहनत आहे. अभ्यास खूप छान करत होती आणि शिक्षकांची खूपच मेहनत आहे म्हणून हे यश मिळालं.
एक्स्ट्रा पिरियड घेतले त्यांनी, मेरिट क्लासचा त्यांनी नाही का क्लास घेतले, त्याबद्दल त्यांचंही पुनश्च धन्यवाद. आणि तसंच क्लासवाल्यांनी पण मेहनत घेतलेली आहे.
मी नीटच्या क्लासमुळे त्यांना खूपच मदत मिळाली आणि त्याच्यामुळे यशही छान मिळालं.
सर्व शिक्षक
आमच्या माझ्या विद्यालयाच्या सर्व शिक्षकांनी मला खूप मदत केली शिक्षणात किंवा जिथं कुठे अडत असेल तिथं मदत केली, मोटिवेशन दिले व विविध पद्धतीने त्यांनी प्रेरित केलं आम्हाला आणि त्याच त्याच पराकाष्ठेमुळे हा रिझल्ट चांगला लागला आहे यावर्षी माझा. व पुढे मला अकरावी बारावी करून सायन्स घ्यायचं.
आमच्या शाळेच्या सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप मदत केली, खूप प्रेरित केलं, खूप अभ्यासाला कशी मदत केली, खूप खूप कसा अभ्यास करायचा, कसं टाईमटेबल बनवायचा, कसा अभ्यास करायचा, खूप छान असं मार्गदर्शन केलं होतं आणि छान असं मोटिवेशन त्यांनी दिलं होतं खूप.
पुढचं काय आहे न आता नियोजन कसं आहे पुढचं शिक्षणाचं?
आता अकरावी बारावी करून सायन्स करायचं.
सायन्स.
प्रताप विद्या मंदिराच्या या दोन हजार चोवीस पंचवीसच्या निकालामध्ये इयत्ता दहावीचा जो निकाल आहे तो नव्याण्णव पॉईंट शेहेचाळीस टक्के लागलेला आहे. सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी घेऊन दोन विद्यार्थी हे मेरिट आहेत आलेले आहेत, प्रथम आलेले आहेत माझ्या विद्यालयामध्ये. आणि जवळपास एकूण चौवेचाळीस विद्यार्थी हे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त विद्यार्थी हे नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गुण मिळवून आलेले आहेत.
सरकारनं माझं पंचनामा करून माझं नुकसानाची थोडीफार भरपाई करावी ही माझी मागणी आहे सरकारकडं. कारण खर्चा खूप झालेला आहे आणि पूर्ण साफच झाले सर. तर आता त्यात पूर्ण म्हणजे एकदम कवळे झाडं पडले तर त्यामुळं ते जाणारेसुद्धा नाहीत. त्यामुळं सरकारने माझा विचार करून मदत करावी ही माझी सरकारला नम्र विनंती आहे.